अतिक्रमण करणं हा क्षात्रवंताचा धर्म नसेल. म्हणून आपली अनुमती असेल तर युवराज सुयोधन या लग्न मंडपातून भानुमतीला कसा घेऊन जातोय हे मला प्रत्यक्षाला पाहायचंय.
अंगराज कर्ण, ही सुवर्ण संधी आहे. भानुमतीला घेऊन जाण्यासाठी मी तत्पर ठरेन. हे राम हाताचं बाहुल्या निमित्त तुझ्या नेत्रासमोर उभं राहिले. दाखव तुझ्या पराक्रमाची शक्ती.
अंगराज कर्ण हाती तारणी घेतली. एका स्त्रीचा अपमान होऊन या महत्वाकांक्षेला सारे वीर आपल्या कुशल युद्ध कौशल्याला एका स्त्री चारित्र्य वाचवा म्हणून वायू वेगाने निघाले असताना अंगराज कर्ण एखाद्या पर्वताप्रमाणे आपण आमच्या समोर का उभे राहिला?
यालाही कारण आहे पार्थराज.
कोणतं कारण?
ज्या सुयोधनानं ज्या भानुमतीला घेऊन जाण्याचं कार्य करत असताना
हं हं
तुम्ही ज्या वेळी उभे राहिला त्यावेळी एका मित्र प्रेमासाठी, त्या मित्राला साथ देण्यासाठी हा कर्ण आपल्या समोर उभा राहिला.
हा अंगराज, धर्माची प्रस्तावना देवानं केली.
हम्म.
जेव्हा जेव्हा धर्माला ग्लानी आली, अधर्म निर्माण होऊ लागला, तेव्हा वैकुंठच्या नारायणाच्या मुखाने शब्द बाहेर पडले. परित्राणाय साधुनाम विनाशाय दुष्कृतम धर्म संस्थापनार्थम संभवामी युगे. धर्माची पायमल्ली अधर्माचा फैलाव लागला, म्हणून त्याला स्वर्गीय सुख तुच्छ केलं आणि युगायुगाच्या अडकणे अवतार घेतले. का? धर्म शाश्वत ठेवण्याच्या महत्वाकांक्षेनं. अंगराज कर्ण, आपण धर्माचे न्यायाचे पुरस्कर्ते असताना अधर्माला प्रोत्साहन का देता?
पार्थराज, आपल्या मुखातून निघणाऱ्या शब्दाला मी उत्तर देतोय.
हम्म
ज्या सुयोधनानं ते केलं मी मान्य करतोय, ते अनुचितच होत.
हम्म
पण ज्या कर्णाला तुम्ही म्हणाला धर्माचे पुरस्कर्ते आहात, कर्ण आपल्या तत्वाशी निष्ठ आहे. एवढंच नव्हे तर या जगात रक्ताच्या नात्यापेक्षा जगात महान ठरलं गेलं ते मित्र प्रेम. आणि मित्र प्रेम हे असे ते जीवनात कधी साथ सोडत नाही. आणि मी मित्र प्रेमाचा बांधील आहे. अर्थात तो कसा वागला त्यापेक्षा मित्र जर संकटात आहे तर त्यावेळी त्याला साथ देणं हे मित्राचं तत्व आहे.
कर्ण, मला एक सांगा, मी तर प्रेमासाठी म्हणून समरांगणी आपण उभे राहिला, मी मैत्री कशी असावी?
हम्म
माता ममतेची, भगिनी धनाची, स्त्री संगतीचा आणि मित्र प्रेमाचा. आपला मुलगा किती खटाळ असू द्या, तो केव्हाही वाह्यात जाऊ द्या, पण प्रेमाला जवळ कोण करणार असेल तर आईच करणार.
खरे.
माता ममतेची, भगिनी धनाची, जोपर्यंत भावाचा धन द्रव्य वस्त्रांका हिरे माणिक वैभव संपन्न आहे तोपर्यंत बहीण भावाला विचारणार, आणि दारिद्र्याला पीडित झाला असेल तर ती बहीण भावाला केव्हाही विचारणार नाही. स्त्री संगतीचा लग्न झाल्यानंतर बायकोच्या शब्दात वागणं हा नवऱ्याचा धर्म म्हणून प्रत्येक जण धर्म धर्माचं शासन करतोय आणि मित्रप्रेमाचा. मला सांग कर्णराज, मैत्री कशी असावी?
हम्म काय?
स्वार्थी असावी की निस्वार्थी असावी?
निश्चितच ती निस्वार्थी असावी.
होय ना?
नक्की.
मग मला सांग, ज्यावेळी युद्ध कौशल्य तुला पाहिलं त्याच वेळी सुयोधनाच्या मनात प्रश्नचिन्ह निर्माण झालं.
काय? हम्म.
हस्तिनापूरचा युवराज आणि सम्राट होण्यासाठी म्हणून आपल्या साऱ्या सैन्यात एकच वीर आहे, तो कोण असेल तर कर्ण होय. म्हणूनच एका स्वार्थी बुद्धीनं मैत्रीचं नातं तुझ्या समेत जोडलंय, हे योग्य की अयोग्य?
हे पार्थराज, मी मित्रत्वाच्या नात्याबद्दल बोलत असताना मी वैयक्तिक माझ्या मनाचा ठाम आहे, याचं कारणही तुला आठवण आहे.
हम्म? हा?
कारण ज्यावेळी हस्तिनापुरात वासंतिक स्पर्धा भरली गेली होती, सांगण्याची गरज नाही, स्वतःचा कला कौशल्यता भरलेल्या सभेत प्रत्येक जण दाखवत असताना तूही दाखवलं, एक धनुर्धारी म्हणून तू श्रेष्ठ तिथे ठरला.
हम्म?
पण ज्यावेळी त्या स्पर्धेत या कर्णानं उडी ठोकिली त्यावेळी प्रश्न उभा राहिला.
हम्म?
मान्यवरांच्या मुखातून, श्रेष्ठांच्या मुखातून शब्द बाहेर पडले, कारण त्या कर्णानं आपलं कला कौशल्य दाखवलं. एक कर्ण महान एक योद्धा आहे, तो तिथे प्रस्थापित झाला असता. पण ज्यावेळी माझं कुल गोत्र विचारिलं, एक सूत पुत्र म्हणून मला हिनवलं गेलं. त्या सूत पुत्राच्या अवहेलना त्या भरल्या सभेत झाली. पण ज्यावेळी त्या भरलेल्या सभेत अंग देशाचा राजा म्हणून ज्यावेळी कर्णाला अधिकार माझ्या मित्रानं बहाल केला, मग स्वतःच जीवन अंधारमय स्थितीत होतं, कारण प्रत्येक जण मला टिवचत होता, प्रत्येक जण माझी मानहानी करत होते.
पार्थराज, माणूस जन्माला आलाय, ज्या आईबापानं माणसाला जन्माला घातलं, ज्या मुलाचा जन्म होतो त्याचा दोष असतो का?
हम्म
त्यावेळी ती निर्वस्त्रणा ज्यावेळी कर्णाची झाली, पण त्यावेळी त्यानं मला जवळ घेऊन जो अधिकार देऊन त्याचा मनातील स्वार्थ काही असू दे, पण त्यावेळी त्यानं आपला म्हणून जो अधिकार मला दिला, मग त्याला दगा देणं हे माझ्या तरी तत्वात बसत नाहीये.
हम्म अंगराज, तुमच्याबद्दल मला स्वाभिमान आहे आणि अभिमानही आहे. पण ज्यावेळी वासंती पूर्णाच्या दिवशी शस्त्र स्पर्धा भरली गेली, ती शस्त्र स्पर्धा सर्व क्षत्रिय वीरांसाठी होती. आम्ही आमचं युद्ध कौशल्य दाखविलं. म्हणून पितामह भीष्माचार्य, गुरु द्रोणाचार्य, कृपाचार्य या ज्ञानवंताला तुझ्या जन्मरहस्याबद्दल संशय निर्माण केला. म्हणूनच अंगदेशाचं साम्राज्य या सुयोधनाला सूर्यरेखांकित राजकीय आपल्या मस्तकी ठेवून राजा म्हणून तुला गुणगौरविलं. मग मला सांग, राजा म्हटल्यानंतर चार पुरुषार्थ आहे: धर्म, अर्थ, काम आणि मोक्ष.
हम्म? खरंय.
मग धर्माची प्रस्तावना राजाला करावी, धर्म शाश्वत राजाला ठेवावा. मग एका स्त्रीचा हात धरणं हा अधर्म नव्हे का?
म्हणून म्हणालो ना, त्यावेळी जरी माझ्या मित्राची ती चूक असेल तरी प्रसंगात असताना ज्यावेळी त्यानं मला साथ दिली, मग त्या प्रसंगात असताना तो कसा वागला त्यापेक्षा त्या प्रसंगाच्या वेळी जर साथ दिली तर त्याला खरं महत्व आहे आणि ते महत्व करणं कधी आपल्यापासून दूर ठेवत नाहीये.
हम्म? अंगराज, कोणीतरी महावाक म्हणून गेले, सुसंगती सदा घडो, सुजनवाक्य कानी पडो. माणसाला संगत करताना चांगल्याची करावी, जेणेकरून आपला उत्कर्ष होणार आहे. आणि वाईटाची संगत केली असेल त्याच्या जीवनाचा शेवट हा ठेवलेला आहे.
जीवनात माणसाचा जो जन्म झालाय तो मृत्यू त्याला ठेवला नाही. माणूस जीवनात जीवन जगत असताना, समाजरूपी जीवनात जगत असताना एखाद्या माणसावर शिंतोडे उडवले जातात, एखाद्याचं कुणी नसलं तर त्याच्यावर आळी घेतला की त्याच्यावर तुच्छही लेखलं जातं.
हम्म?
पण या सर्वच गोष्टीचा विचार करण्यापेक्षा ज्यानं साथ दिली त्याला जर साथ दिली नसेल तर ते जीवनात मुळे व्यर्थ आहे. मला माहित आहे, यावेळी जर तो चुकीचा वागला तरी स्वतःच्या मित्राला दिलेला शब्द पूर्ण न करत असताना माझ्या जीवनात काय घडेल त्याचा विचार करण्याला कधीच केला नाहीये.
कर्णराज, एक लक्षात ठेवा, म्हणजे भरलेल्या सर मंडपात सुयोधनाचा अपमान झाला, मान खंडला, तेजभंग झाला. एखादा समारंभ असेल ना, त्या समारंभाच्या ठिकाणी ज्याला अपमान सहन करता येत नाही त्याला त्या समारंभाला जाऊच नाही.
एकदा या पण ज्या सुयोधनानं त्याच्या दृष्टीने त्याला अपमान वाटला, म्हणून तो बोललेला शब्द पूर्ण करण्यासाठी या स्वयंवर मंडपातून भानुमतीला घेऊन गेलेला आहे.
हा हम्म?
अर्थात सुरांना भेटलेला सुयोधन निदान आपला कार्यभाग तरी पूर्ण करून गेलाय.
कर्णराज, एक लक्षात ठेवा, एका स्त्री चारित्र्यावर शिंतोडं उडवणं, एका स्त्रीचा हात धरणं हे राजकर्त्याला शोभा देणार नाही. कारण राजा म्हटल्यानंतर परस्त्री माते समान, परकन्या भगिनी समान आणि पराचं धान ज्याला वमना समान मानिलं त्यालाच राजा होण्याचा अधिकार महासुयोधन नव्हे, जातीवंत दुर्योधन आहे तो.
असू नये, पण माझ्यासाठी तो माझा मित्र आहे आणि त्या मित्राचा तुम्हाला दागणं हे कर्णाचा वीर आहे.
हा? एक लक्षात ठेव अंगराज, मी वाह्यात केव्हा जाणार नव्हे, माझी पावलं वाम मार्गाने केव्हाच पडणार नव्हे. मी सदाना कदा स्वयं मार्गाने पावलं वळत असतो. या अखिल विश्वाच्या ठिकाणी पुरुषाच्या चारित्र्यापेक्षा स्त्रियांची महत्ती फार मोठी आहे आणि स्त्रियांचं महत्व ज्याला कळलं तो यशोकीर्तीला गेला आणि स्त्रियांचं महत्व ज्याला कळलं नाही ना तो रसातळाला गेलेला आहे.
जीवनात कर्णानं जिथं दुःख काय भोगिलं स्त्रियाच्या बाबतीत, कारण ज्यावेळी त्याला अवहेलना होते पार्थराज, कारण ज्याची निर्वासना प्रत्येक वेळी झाली त्याला दुःख काय यातना काय या सांगण्याची गरज नाही, पण त्याला सुद्धा मर्यादा आहे आणि मर्यादेत सहन करत एक गेलं की त्यालाही नाईलाज असतो.
हम्म?
आणि त्याचप्रमाणे संप्रत ज्यानं मला साथ दिली ती साथ सांभाळणं हे खरं तत्व मानतोय मी.
हा? मग कर्णराज, मला एक सांगा, अपमानाला सुडाग्नी पेट घेऊ लागला म्हणून एका स्त्रीच्या हस्ताला त्याला पकडलं, मान्य आहे तुम्हाला?
एक ध्यानी ठेवा मी.
मग मला सांगा, ज्यावेळी द्रौपदीचं स्वयंवर होतं आणि त्या स्वयंवर मंडपात जो कोणी मत्स्यभेद करेल त्याच्या कंठी ती प्रेमाती प्रेमाला अर्पण करेल.
हम्म
सारे योद्धे उठले, स्वामी अंगदेशाधिपती कर्णराज आपणही उभे राहिला, पण तिच्या मुखाने शब्द बाहेर पडले, ना वयम सुतम, सूतकुलात जन्माला येणारा कर्ण याला मी वरणार नाही.
बरोबर.
त्यावेळी तुमचा अपमान झाला ना, मग तुम्ही का उभे राहिला नाही?
एक मी का म्हणालोय, मी सांप्रत जो उभा आहे वैयक्तिक पार्थराज आपल्याशी माझा वाद आहे म्हणून मी उठलो नाहीये.
हा? हा? मग?
कारण ज्यावेळी राजकर्त्याच्या बाजूला तुम्ही उठलात, कारण धर्मयुक्तत्व जाणून तुम्ही जर वागत असाल तर ते तुमच्या दृष्टीने योग्य आहे, त्याला मी दुजोरा नाही किंवा वाईट नाही म्हणणार.
हा?
पण ज्या मित्र प्रेमासाठी मित्र तत्व राखणं हे कर्णाचं कर्तव्य, त्यासाठी मी प्रतिकारासाठी उठलोय.
हम्म? म्हणजे फक्त मित्रप्रेमासाठी धर्म धर्म या कर्णाला केव्हा कळून चुकलेला नाही.
साहजिकच एक सुद्धा माझ्या जीवनात धर्माधर्म अनेक प्रसंगातून कर्ण जीवनात उभा राहिला, पण मी जो निष्ठावंत आहे ना तो मित्राप्रती आहे, या क्षणी धर्माप्रती नाहीये.
हा? एका क्षात्र यावं, दुसऱ्या राजाला सहाय्य करावं, हा राजाचा धर्म आहे, तो पुराणाचा धर्म आहे आणि त्या धर्माचा मी देवाला या धनुर्धारी पार्थाला केलेला आहे.
म्हणूनच पार्थराज, ज्या कर्णाला आपला मार्ग राखून एखाद्या पर्वताप्रमाणे तो उभा राहिलाय, तो कर्ण ज्या माझ्या मित्राला शब्द दिला त्या शब्दासाठी युद्धासाठी तो उभा राहिलाय.
हा? युद्ध करण्याचा युद्ध
किती जरी प्रसंग राहिले तरी उभा.
बरोबर है, बरोबर है, बरोबर है, भारत भारत भारत
आहा दुखडवायला उंबऱ्यासारखा, दुखडवायला दुखडवायला उंबऱ्यासारखा, मित्र वनव्यामध्ये गारव्यासारखा, मित्र वनव्यामध्ये. आहा वाट चुकणार नाही जीवनभर तुझी, वाट चुकणार नाही जीवनभर, वाट चुकणार नाही जीवनभर तुझी, वाट चुकणार नाही जीवनभर. एक तू मित्र कर, एक तू मित्र कर आरशासारखा, मित्र वनव्यामध्ये गारव्यासा.
त्या कर्णाशी आपण प्रतिकार केला. माझा मित्र सुयोधन ज्या भानुमतीला घेऊन जात असताना अनेक स्वयंवरातील योद्धे त्याचा मार्ग रोखण्यासाठी प्रयत्नशील राहिले. या कर्णाच्या मुखातून निघणारे शब्द आहेत, याच क्षणी ज्या मित्रानं ज्या भानुमतीला नेण्याचा प्रयत्न केला आणि त्याला रोखण्यासाठी जर गेला तर कर्णाचे शब्द आहे, मित्राची इच्छा पूर्ण करून भानुमती त्या मित्राला मिळवून देईल.
धन्यवाद.
त्या ठिकाणी कर्ण हे.
धन्यवाद.